नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे एकूण त्रेसष्ट हजार दोनशे एकोणनव्वद कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे पन्नास रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि चार नंबर क्वालिटीचे कांदे सहाशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.